तर आपल्या ब्लॉग बघण्यात मग्न झाले सगळे. लागल्या लागल्या पनीरची भाजी दिसू राहिली बाई. गुड न्यूज अशी आहे की आजीची आई पण आलेली आहे.
हा हा हिच्या.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? आशा करतो की सगळे मस्त असाल, आनंदात असाल. तर मित्रांनो, आज आहे 1 जानेवारी 2024, आपल्या नवीन वर्षाचा पहिला दिवस.
चला आणि इकडे चालेल घ्या झाडू घे मा.
तर आता इकडं आजी त्यांचा किराणा लिहायला आलोय मी वरती. आणि गुड न्यूज अशी आहे की आजीची आई पण आलेली आहे इकडं बघा.
वर जा.
आपण थोडं बोलूया आता. सर्वात आधी तर आजीचा किराणा लिहून देतो मी, त्याच्यानंतर मग आपण बोलू. खुशी हाय कर एकदा, चल हाय, happy new year म्हणा. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात इथून करूया आपण. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग जो आहे तो इथून सुरू करूया. तर मित्रांनो, आता यांना किराणा लिहून देतो आजी त्यांना, त्यानंतर आपण मस्त बोलू शांतपणे. किराणा अर्जंट आहे आपल्याला, त्यानंतर आपण बोलू.
त्या घालून त्या तिथे त्याला.
तर चला आता आजी त्यांचा किराणा वगैरे लिहून झालाय, तर आपण आता बोलूया आजीच्या आईसोबत. तर या आहे आपल्या आजींच्या आजी, इकडं आजी आहे, या आजी आपल्या.
तुम्ही देता का पैसे?
हा, ही आजी, ती आजी.
तर आजी काय चाललं मग? हा, आजीची आई आहे ना?
हा, ती आईची आई.
हा हा, आईची आई. मग काय चाललं? तुमचे दोन शब्द काहीतरी बोला, बोला ना काहीतरी म्हणा तुम्ही.
बोला. हा, काय आता मनात काय आनंद. हा, आईची आई.
ही इकडं ही आईची आई आहे आणि इकडं ही
ही, पंती.
आई पंती आहे, पंतीमध्ये बसली आहे.
हा, ही पंती. हा, पंती. हा, कृष्णाची पंती.
तसं तर मग 3 पंत्या झाल्या ना
गण गण झाले, 50 एक पंत्या झाल्या.
मग. मग म्हणजे हिशोब नाही सांगता येणार एवढ्या पंत्या आहेत.
मग आता तुम्ही नाही का पंतूच? मग तुम्ही बी पंतूच आहे ना.
आम्ही बी आहे ना मग, आम्ही धरून किती टोटल सगळे?
नाही बाय, तुम्ही दोन,
बरोबर.
गंगूचा एक आणि पिंटीचा एक, तुमचे चार चार, मीनाचा एक, पाच.
हा. हा. 5.
हां, आणि
हा.
मग आशाचा आशाचा एक, मग आशाचा
हां, अशोकचा. हा हा, हिच्या आशाच एक,
हा.
एक का दोन?
बाबा बाबा एवढी पण नातू
बा या सीमाचा एक.
18. बस झाला, 20 पूर्ण झाला आता.
हम्म. <laughs> एवढे पण तू झाले,
20. हा ना.
एवढे नाते बी आहे ना मग.
आजीचे नातू तुझे पंतू, मग जंतू कोणाचे?
पण तू
हे लाव. जंतू नाही, जंतू ये ये मा पंतू आहे ना, ते जंतू आहे.
जंतू नाही अजून.
हा का?
गार्गी आणि
हा बरोबर,
हा
गार्गीचं पोट हे गार्गी
गार्गी आणि ते तर जंतू आहे.
हा,
आणि
तर तुम्ही बघितलं ना आमचा परिवार किती मोठा व्हिडिओ.
तमाशाचे
मग
अजून तर आत्ताची सुरुवात झाली, अजून तुम्हाला भरपूर दाखवायचे.
हा हा
आम्ही असे जमा जर केले ना घरामध्ये तर जागा पुरणार नाही आम्हाला, इतका मोठा
हा,
अक्षू ये लाव ना.
परिवार आहे.
खरंच आहे ना, खरंच आहे ना.
बरोबर आहे का नाही आई? तरी आपण 30 एक जण राहू का सगळे जर जमा केले तर 30च्या वर आकडा जाईल आपला.
हं. आणि या बावड्याची
हे लॉक लाव, ते दिले
हा मग.
काय?
बावड्याच्या बी पंचायत आहे ना त्या.
हाय.
मग.
ये कुठं बोट केला होता?
मग आता तिला गण 15-16 वर्ष.
तर इकडं अक्षूचं भाषण आहे सावित्रीबाई फुलेचं.
हा, बस धर ना.
झालं पाठ झालं पूर्ण?
बावड्याच्या तीन आहे ना.
नाही, थोडं बाकी आहे.
हा मग पूर्ण पाठ कर, त्याच्यानंतर आपण बोलू. तर हे भाषण लिहिलेलं आहे, अक्षर मस्त आहे, कमेंट करून सांगा अक्षूचं अक्षर कसं आहे. आणि इकडं मॅडम आता रडताय, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी डोळ्यातून पाणी आलेलं आहे. तर का बरं रडताय तुम्ही? हा का बरं रडताय तुम्ही? खुशी तिकडं बाबांची इस्त्री चालू आहे.
मी माझे बोलून दाखवते.
हे इतर कामं तर बंद नाही होणार, कारण नवीन वर्ष राहू काही राहू, आपले आपले कामं
मी बोलून दाखवू?
ए
चालू राहणार.
हे बोलून दाखवते.
मोबाईलला मोबाईलला टीव्हीला.
हा आजी आता काय करायचं आहे, आईला आपल्याला आपला व्लॉग दाखवायचा आहे टीव्ही वरती. तर चला आता व्लॉग दाखव, टीव्ही चालू केली आपण. तर चला चला, रेडी का सगळे आपला व्हिडिओ बघायला?
हा. चालेल.
हो, रेडी रेडी
रेडी का आई? आई रेडी का?
हा.
हा रेडी?
रेडी.
खुशी रेडी का? बाबा रेडी का तुम्ही? हा रेडी ना पाहिला? हा चला आता आपला ब्लॉग लागलाय.
हा.
चलो तर आता आपला ब्लॉग एन्जॉय करूया आपण. बघा लागल्या लागल्या पनीरची भाजी दिसू राहिली बाई.
आणि
<laughs> तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या.
काय पडण्याची बाई.
तर आपला ब्लॉग बघण्यात मग्न झाले सगळे, मामी पण आली. वगैरे आणले तर मस्त. आता जाऊयावरती किती तयारी झाली काय सर्व.
हा.
तर चला सगळ्यांनी आपला ब्लॉग एन्जॉय केलाय. आई कसा वाटला व्हिडिओ कालचा? मस्त होता ना? कालचा आमचा, आजचा तुझा. तर तुझा उद्या येईल, उद्या सकाळी.
हम्म. उद्या ये.
आली का इकडे पटकन?
ते बाई इथं.
ऐ खुशी इकडे येते का?
ए, ए, चल फोटो आले, चल.
चल लवकर इकडे. चला आता खुशी आपली मस्त नाचते, डान्स करते.
नाच नाच.
खुशी नाच. अरे वा, इकडं कार्यक्रम लावला ना, नाचते खुशी. वा वा वा, कशी नाचू राहिली वा.
ए कवच लागेल असं रे.
काय माहिती आता लावलं ना आपण.
वा.
उघडा उघडा लवकर. तर आज मम्मीनी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी भांडे वगैरे काढले घासायला. तर यात पूर्ण मोकळा आता मम्मी भांडे लावते इकडं, गाणे वगैरे लावून मस्त. इकडं पसारा किती करली. तुम्ही पण आवरला असेल तर कमेंट करून सांगा बघा. आम्ही आवरले ना सगळं. आणि खुशी इकडं काय करते? काय करते खुशी इकडं? खुशी काय करते तू? बिस्किट खाते? मला दे ना, दे ना एकदा. एकच दे, एकच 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 एकच.
पपलं म्हण.
सपलं सपलं आमचंच बिस्किट येऊन आम्हाला सपलं म्हणते. हा झाला का चहा पाणी वगैरे काही?
घे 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 घे.
मित्रांनो, आता टाईम होत आहे 9 वाजून 30 मिनटं. तर जेवण वगैरे झालं आहे मस्त. मम्मीने खिचडी वगैरे केली होती आज, खिचडी सोयाबीन. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? तर आज 1 जानेवारी 2023, तुम्हाला माहितीच आहे, नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी आजीची आई आली होती, मंड्या आजी, मंड्या आजी नाव होती आजीचं. तर ते आले, थोडं बोललो बसलो, त्यांनी आपला व्लॉग वगैरे बघितला, मस्त वाटलं, तेव्हा छान वाटलं. तर आशा करतो की आजचा जो हा व्हिडिओ ब्लॉग आहे तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला डेली सकाळी मॉर्निंगला 9 वाजता डेली भेटत राहतील. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, tata, good night, see you, sweet dream.